नमस्कार, ATV NEWSमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी सागर दुस्सल. संदीप वराळ हत्याकांडातील दोन शार्पशूटरांना पुणे जिल्ह्यातील खडकवासला या ठिकाणून अटक करण्यात आली. अहमदनगरमधील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईचे नगरकरांमधून स्वागत करण्यात येत असून निघोज येथील ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात येऊन पोलीस अधिकाऱ्यांचा या निमित्ताने सत्कार केला.
बहुचर्चित संदीप वराळ खून प्रकरणातील शार्प शूटरला पोलिसांनी मोठ्या शिताफीने पकडून बेड्या टाकल्याने पोलीस प्रशासनाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अहमदनगरचे पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पुणे जिल्ह्यातील खडकवासला येथे जाऊन मोठ्या शिताफीने संदीप वराळ खून प्रकरणातील शार्प शूटरला पकडले. त्यांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत असून पारनेर तालुक्यातील निघोज येथील ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात येऊन पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा व त्यांच्या सहकाऱ्यांचा सत्कार करून आभार मानले.
एकवीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी आमचे छोटे बंधू संदीप पाटील वराळ यांचा भर स्टँडवरती, निघोज स्टँडवरती निगृत अशी हत्या झाली होती. त्या हत्येमध्ये जवळजवळ सत्तावीस आरोपी होते. सत्तावीस आरोपीपैकी पंचवीस आरोपी तेवीस आरोपी पकडले गेले होते, चार आरोपी फरार होते. परंतु दोन आरोपी जे काल पोलीस डिपार्टमेंटनी पकडले ते दोन आरोपी कधीही भेटू शकत नाही. आमची आम्ही आमची मानसिकता बनवून घेतली होती, कारण त्यांचा नगर जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वावर नव्हता. पुणे आणि मुंबई या ठिकाणी त्यांचा जास्तीत जास्त वावर असल्यामुळं ते आरोपी डिपार्टमेंटच्या हाती लागतील म्हणून आम्हाला कधीही वाटलं नाही. परंतु खऱ्या अर्थानं एस पी साहेब रंजन कुमार शर्मा असतील, डी वाय एस पी कलवानिया साहेब असतील, त्यानंतर एल सी बीचे पी I पा Pawar साहेब असतील व त्याचप्रमाणे एल सी बीची पूर्ण टीम, मग त्यामध्ये आमचे गोसावी दादा असतील, सोनटक्के साहेब असतील, अमृते साहेब असतील, सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी मी करू शकत नाही. परंतु यांनाही आपल्या जीवाचं रान करून ह्या आरोपींना मोठ्या शिताफीनं पकडलं आणि यापुढच्या काळामध्ये देखील एक दोन आरोपी अजूनही फरार आहेत. आम्हाला पूर्ण डिपार्टमेंटकडून आशा आहे की हे दोन आरोपी लवकरात लवकर डिपार्टमेंटच्या हाती लागतील आणि ते या कामी आम्हाला सहकार्य करतील. आणि यापुढच्या काळामध्ये गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी एल सी बीच्या डिपार्टमेंटनी खूप मोठं काम केलेलं आहे. म्हणून मी पूर्ण एल सी बी डिपार्टमेंट असेल, एस पी डिपार्टमेंट असेल, या सर्वांचं आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो व आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं या केलेल्या कामगिरीबद्दल आम्ही त्यांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. त्यांनीही आमचा सत्कार स्वीकारला म्हणून मी त्यांचाही आभार व्यक्त करतो.
एल सी बीच्या टीमनं आमचे मित्र संदीप पाटील वराळ यांचे मुख्य जे मारेकरी होते यांना पुण्यामध्ये सापळा रचून त्या ठिकाणी अटक केलेले आहे. त्यामुळं संपूर्ण निघोजकरांनी निष्ठेचा श्वास त्या ठिकाणी सोडलेला आहे. पूर्ण पोलीस डिपार्टमेंटचे यामध्ये जे त्यांनी जो सापळा रचून जो हा आरोपी अटक केले त्याबद्दल पूर्ण एल सी बी टीमचे, एस पी साहेबांचे, डी वाय एस पी साहेबांचे या ठिकाणी आम्ही सर्व निघोजकर मित्रमंडळ त्यांचे आभार मानतो.
गेल्या काही महिन्यांपासून पोलीस प्रशासनाने गुन्हेगारी हद्दपार करण्याचा विडा उचललेला दिसत आहे. त्यातूनच अनेक गुन्हे उघड करून यातील आरोपींना गजाआड केले जात आहे. पोलिसांच्या या धाडसी कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी Aamir Sayyed, ATV news, Ahmednagar.